व्यापाऱ्यांनी मुख्याधिकारी यांना निवेदन देऊनही मनमानी पद्धतीने चारपट पेक्षा गाळ्याची दरवाढ केली आहे. त्याचा निषेध म्हणून सर्व व्यापाऱ्यांनी पाच एप्रिल रोजी आपले दुकान बंद ठेवून मुख्याधिकारी यांचा निषेध केलाय. गाळे दरवाढ मागे किंवा कमी न केल्यास यापुढे तीव्र आंदोलन करणार, तसेच उपोषण किंवा नगरपालिका निवडणुकावेळी मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. पाहूयात.
पण तहसीलदार साहेबांच्या निवे म्हणजे नावानं निवेदन केलेलं आहे. संदर्भ
मानवत शहरातील नगरपालिकेचे सर्व गाळाधारक व नगरपालिकेच्या मालकीच्या जागा ज्या वापरून नियमाने किराया भरतात या सर्वांचीच दुप्पट ते तिप तिप्पट भाडेवाढ मुख्याधिकारी मॅडम यांनी केलेली आहे, जी वाढ नियमबाह्य आहे. आम्ही त्यांना काल विनंती करण्यासाठी आलो असता त्यांनी मी या प्रकरणात काहीही करू शकत नाही, माझ्या हातात काही राहिलेलं नाही असं आम्हाला सांगून वापस वाट लावून दिली. आम्ही त्यांना वारंवार विनंती करत होतो की ही जे भाडेवाढ झालेली आहे ती नियमबाह्य आहे आणि एवढी भाडेवाढ आजपर्यंत कुठल्याही शहरात महानगरपालिकेत किंवा कोणत्याही नगरपालिकेनं केलेली नाही आहे. फक्त आजची व्यापाराची परिस्थिती लक्षात घेता शेतीमालाला भाव नसल्यामुळे आणि मानवतच्या व्यापारपेठेत ग्राहकाचे प्रमाण कमी झाल्यामुळे ही वाढ तुम्ही एकतर रद्द करावी किंवा मग नियमानुसार वाढ करावी अशी आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनी या गोष्टीला थोडंही सहकार्य दाखवलं नाही. त्यामुळे आम्ही आज सर्व गाळेधारक व जे नगरपालिकेच्या जागेत शेड ठोकून वगैरे व्यापार करतात ते आम्ही आजचा दिवस बंद पाळून निषेध करत आहोत. मुख्याधिकारी किंवा नगरपालिका प्रशासनाचा निषेध करत आहोत. आणि यानंतरही आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर <clears throat> साखळी उपोषण, रस्ता रोको किंवा मतदानावर बहिष्कार करण्यापर्यंतची वेळ मॅडमने येऊ देऊ नये अशी मी आमच्या सर्व व्यापाऱ्यातर्फे त्यांना विनंती करतो.
मानवत शहर व्यापाराच्या वतीने आज दिनांक पाच चार दोन हजार चोवीस स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून न प प्रशासनाचा निषेध करण्यात येत आहे. यानंतरही आमचा प्रश्न न मिटल्यास सर्व किरायदार व्यापाराच्या वतीने लोकशाही मार्गाने नप कार्यालयासमोर बेमुदत उपोषण, रस्ता रोको आंदोलन, मतदानावर बहिष्कार या सर्व शांतता शांतता मार्गाने हे सर्व आंदोलन करण्यात येईल. याची सर्व जबाबदारी नगरपालिका प्रशासनावर राहील.
ए, दीपक, ए. ऐक ना दीपक, ऐक ना, आपण.